सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शब्द कमी पडतील असं व्यक्तिमत्व. आणि ह्या कर्जत खालापूर मागच्या पाच वर्षात ना आत्ता पुढील पाच वर्षात ह्या कर्जत खालापूर म मतदारसंघाचं ते शंभर टक्के नंदनवन करतील. आणि सर्व शिवसैनिकांना व मतदारांना विनंती आहे का सन्माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे. प्रति आनंदी बाळासाहेब भुवन यांच्यासमोर त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे हे आपणास विनंती व कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक अरुण पांडुरंग देशमुख व ग्रामस्थ मंडळ इंजिवली व रायगड जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.